Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांच्या आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आले आहे. व्हिडिओच्या माध्यमातून नवीन माहिती आपण जाणून घेणार आहोत. आजच्या व्हिडिओमध्ये जी माहिती असणार आहे ती खूप खास असणार आहे, कारण आजची माहिती नवीन वर्षासंबंधी आहे. आता नवीन वर्ष येणार आहे, त्याची चाहूल, त्याची ओढ प्रत्येकाला लागलेली आहे. पण हे जुनं वर्ष देखील आपल्याला स्वामींच्या कृपेने आनंदातच गेलं असं म्हणायचं आणि पुढे चालायचं. कारण बघा, प्रत्येकाच्या वाट्याला सुख आणि दुःख या दोनही गोष्टी लावलेल्या आहे. आपण जर फक्त दुःखाकडे बघत बसलो तर आपल्याला सुख कधीच अनुभवता येणार नाही. पण स्वामी महाराजांनी आपल्या वाट्याला भरपूर काही चांगल्या गोष्टी देखील दिलेल्या होत्या आणि त्या चांगल्या गोष्टींचा विचार करून जर आपण नवीन वर्षात पाऊल टाकलं तर आपलं नवीन वर्ष देखील सुखात समाधानातच जाणार आहे. त्यामुळे नवीन वर्षाचं आनंदाने स्वागत करायचं आहे, त्यासोबतच गेलेल्या वर्षाला देखील आनंदानेच निरोप द्यायचा आहे. गेलेल्या वर्षातून जे काही आपल्या बाबतीत घडलं आहे त्यातून फक्त अनुभव घ्यायचा आणि पुढे आपल्याला आनंदाने जगायचं, एवढा जरी हेतू आपण मनामध्ये ठेवला तर स्वामींचा आशीर्वाद आपल्या पाठीशी कायमस्वरूपी राहील. तर असो, नवीन वर्षासंबंधी आपल्याकडे विविध प्रकारचे संकल्प देखील घेतले जातात. 1 जानेवारीपासून मी असं करणार, 1 जानेवारीपासून मी तसं करणार. पण आपण स्वामी भक्त आहोत आणि आपल्याला एकच संकल्प घ्यायचा आहे की मी swami seva करणार. आता त्यासाठी आपण 1 जानेवारीची वाट बघायची नाही, तर आपला आजचा जो दिवस आहे आजपासून आपल्याला सेवेला सुरुवात करायची आहे. कमीत कमी एक माळ जप का होईना आपल्याला दररोज करायचा आहे, न चुकता करायचा आहे. आता हे जे नवीन वर्ष आहे ते इंग्रजी कॅलेंडरनुसार आहे. आपल्या मराठी कॅलेंडरनुसार बघितलं तर आपलं नवीन वर्ष गुढीपाडव्यापासूनच सुरू होणार आहे. तरीही आपले जे काही आर्थिक व्यवहार आहे, ज्या काही बाकीच्या गोष्टी आहे त्या सगळ्या काही इंग्रजी कॅलेंडरनुसार चाललेल्या असतात, म्हणून याला देखील तितकंच महत्त्व आहे. तर स्वामी भक्त हो, आता नवीन वर्षासाठी आपल्या घरात येणारी सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे नवीन कॅलेंडर. तर ह्या कॅलेंडर संबंधी आपल्याला काही नियम आवर्जून पाळायचे आहे. आता बरेच जण म्हणतात कॅलेंडर काय किरकोळ वस्तू आहे, त्यासाठी काय नियम वगैरे बघायचं. पण बघा, हेच कॅलेंडर असतं ते आपल्याला वर्षभराची माहिती देत असतं. सणवार कधी आहे, तिथी काय आहे, सगळ्या काही गोष्टी आपण कॅलेंडरमध्ये पाहून करत असतो. त्यामुळे कॅलेंडरला विशेष असं महत्त्व आहे. असंही आपल्या हिंदू धर्मामध्ये प्रत्येक गोष्टीचं महत्त्व असतं. आपण साधं एखादी नवीन वस्तू जरी घरात घेतो ना, तरीही त्या वस्तूची आपण प्रथम पूजा करतो आणि मग ती वापरायला सुरुवात करतो. कारण आपल्या घरामध्ये येणारी प्रत्येक गोष्ट ही लक्ष्मी स्वरूप आपण मानत असतो. मग ते फ्रीज असू द्या, वॉशिंग मशीन असू द्या किंवा कुठलीही गोष्ट असू द्या, अगदी छोटीशी गोष्ट असली तरीही आपण तिची पूजा करतो आणि मगच ती वापरत आणतो. त्यामुळे आपली ही संस्कृती आपल्याला जपायची आहे. त्यातली त्यात कॅलेंडर म्हटलं तर हे देखील तितकंच महत्त्वाचं आहे. ज्या कॅलेंडरमध्ये बघून आपण तिथी बघणार आहोत आणि तशा पद्धतीने सणवार साजरे करणार आहोत, त्या कॅलेंडरची आपल्याला पहिल्या दिवशी आवर्जून पूजा करायची आहे. या व्यतिरिक्त ते कधी खरेदी करावं, खरेदी केल्यानंतर कुठल्या दिशेला लावावं, लावण्यापूर्वी कोणती काळजी घ्यावी, कुठल्या गोष्टी आपल्याला टाळायच्या आहे, हे सगळं काही आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला जाणून घ्यायचं असेल तर व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून ऐका. तर सगळ्यात पहिला आणि महत्त्वाचा प्रश्न, कॅलेंडर कधी खरेदी करावं. आता हे बघा, सगळीकडे बाजारामध्ये नवीन कॅलेंडर आलेले आहे.
त्यामुळे तुम्ही एखादा छानसा वार बघून कधीही कॅलेंडर घरी घेऊन येऊ शकतात. आता कॅलेंडर घेण्यासाठी आपल्याला खास एखाद्या मुहूर्ताची गरज नाही. तुम्ही गुरुवार बघू शकता, शुक्रवार बघू शकता. या व्यतिरिक्त तुम्ही कुठल्याही वाराला कॅलेंडर घरी घेऊन येऊ शकतात. बघा, असतं ना आपल्याला प्रत्येकाला की हा वार आपल्यासाठी खूप शुभ आहे किंवा याच दिवशी आपल्या चांगल्या गोष्टी घडत असतात, असा जर तुम्हाला अनुभव असेल तर नक्कीच तुम्ही त्या दिवशी कॅलेंडर घरी घेऊन येऊ शकतात. त्यानंतर कॅलेंडर खरेदी करताना कुठल्या गोष्टींची काळजी घ्यायची आहे किंवा कॅलेंडर कोणतं घ्यायचं आहे हे आपण जाणून घेऊया. तर हे बघा, कॅलेंडर जर तुम्हाला घ्यायचं असेल तर अशा पद्धतीचं कॅलेंडर घ्या ज्यामध्ये सगळ्या काही तिथी व्यवस्थित दिलेल्या असतील, अशाच पद्धतीचं तुम्ही कॅलेंडर घ्या. सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगायची झाली तर तुम्ही दिंडोरी प्रणित केंद्रातलंच कॅलेंडर घ्या असं मी तुम्हाला आग्रहाने सांगेल. पण जर तुम्हाला ते घेणं शक्य नसेल तर तुम्ही दुसरं कालनिर्णय, महालक्ष्मी हे कॅलेंडर देखील घेऊ शकतात. तुमची तुमची आवड आहे, पण त्यामध्ये तिथी वगैरे सगळं काही बरोबर दिलेलं असावं एवढंच या ठिकाणी सांगेल. कारण आजकाल बाजारामध्ये विविध प्रकारचे कॅलेंडर विकायला येतात, वेगवेगळ्या डिझाईनमध्ये देखील कॅलेंडर असतात. आता काळानुसार जर आपण नवीन नवीन वस्तू वापरत असू तरीही त्या वस्तू तुम्ही आणा, हरकत नाही, पण एखादं कॅलेंडर आपल्या घरामध्ये असं असायला हवं ज्यामध्ये सगळ्या काही सणावारांची व्यवस्थितरित्या माहिती दिलेली असेल. आता बँकेत किंवा मग इतर ऑफिसमध्ये देखील कॅलेंडर वाटले जातात, पण ते कॅलेंडर कशा पद्धतीचे असतात, त्यामध्ये वेगळ्या काही तिथी दिलेल्या नसतात. त्यामुळे आपल्याला असं कॅलेंडर घ्यायचं ज्यामध्ये आपल्याला सगळ्या काही गोष्टींची पुरेपूर माहिती मिळेल. आता त्यानंतर कॅलेंडर घेताना बऱ्याचशा कॅलेंडरवर डिझाईन वगैरे दिलेली असते, वेगवेगळ्या प्रकारचे चित्र दिलेले असतात, त्या ठिकाणी देखील आपल्याला काळजी घ्यायची आहे. तुम्हाला जर इच्छा असेल की विविध प्रकारच्या चित्रांनी भरलेलं कॅलेंडर तुम्हाला घ्यायचं आहे तर नक्कीच तुम्ही ते घेऊ शकतात, पण त्यामध्ये देखील काळजी घ्यायची आहे. बघा, बऱ्याचशा कॅलेंडरमध्ये वरती चित्र दिलेलं असतं आणि खाली मग आपल्या तारखा दिलेल्या असतात, पण ते चित्र कशा पद्धतीचे आहे हे देखील तुम्हाला बघून घ्यायचं आहे. त्या कॅलेंडरवर समजा हिंस्रक प्राण्यांचं चित्र असेल किंवा मग वाळवंटाचं चित्र असेल, अशा प्रकारचे जर चित्र असतील ना तर ते तुम्ही घेऊ नका, किंवा वाळलेलं गवत आहे अशा प्रकारचे जर चित्र असतील तर ते तुम्ही घेऊ नका, कारण अशा प्रकारच्या पेंटिंग्स किंवा फोटोज वगैरे लावायला देखील वास्तुशास्त्रात मान्यता नाही. त्यामुळे अशा प्रकारचे चित्र असलेलं कॅलेंडर तुम्ही घेऊ नका. तुम्हाला जर चित्रांचं कॅलेंडर घेण्याची इच्छा असेल तर त्या चित्रांमध्ये वाहती नदी किंवा मग छान उगवता सूर्य आहे किंवा सगळीकडे हिरवळ आहे, सात घोडे आहे, अशा प्रकारचं जर तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच घेऊ शकतात, पण त्यामध्ये हिंस्रक प्राण्यांचा वापर केलेला नसावा, कारण जे चित्र आपण त्या कॅलेंडरवर दररोज पाहणार आहोत त्याच प्रकारच्या गोष्टी आपल्या घरामध्ये घडणार आहे. त्यामुळे नकारात्मकता ज्या ठिकाणी दिसते अशा प्रकारचं चित्र आपल्या घरामध्ये चुकूनही लावायचं नाही. त्यामुळे ही विशेष काळजी तुम्हाला घ्यायची आहे. आता कॅलेंडर घरी आणल्यानंतर त्या कॅलेंडरची देखील आपल्याला पूजा करायची असते. आता ही गोष्ट देखील काही जणांना हास्यास्पद वाटू शकते, पण या ठिकाणी हास्यास्पद वाटण्यासारखं काहीही नाही, कारण मुळातच सुरुवातीला सांगितलं की आपली हिंदू संस्कृती जी आहे ती प्रत्येक गोष्टीची पूजा अर्चा करत असते, मग त्यामध्ये कॅलेंडरचा देखील समावेश असतो. त्यामुळे पहिल्या दिवशी म्हणजे 1 जानेवारीला आपल्याला हे कॅलेंडर देवघरासमोर ठेवायचं आहे, त्याला हळदी कुंकू व्हायचं आहे, अगदी छोटंसं स्वस्तिक काढायचं आहे आणि देवाजवळ प्रार्थना करायची आहे की या कॅलेंडरमध्ये प्रत्येक जो दिवस दिलेला आहे तो कुटुंबाचा आनंदातच जाऊ दे, आम्ही जे काही कष्ट करणार आहोत त्याला फक्त यशच मिळू दे, अशा प्रकारे आपल्याला प्रार्थना करायची आहे आणि त्यानंतर हे कॅलेंडर आपल्याला भिंतीवर लावायचं आहे. आता भिंतीवर लावताना कुठल्या दिशेला कॅलेंडर लावावं, तर हे बघा, सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे पूर्वेला तुम्ही हे कॅलेंडर लावण्याचा प्रयत्न करा. पूर्व दिशा म्हणजे उगवत्या सूर्याची दिशा आहे. जसा सूर्य उगवतो तशाच प्रकारे आपल्या आयुष्यामध्ये देखील जर आपल्याला प्रकाश हवा असेल, आपलं आयुष्य सकारात्मकतेनं भरावं असं वाटत असेल तर कॅलेंडर हे नेहमी पूर्व दिशेला लावावं. पूर्व दिशा जर तुम्हाला लावणं शक्य नसेल पूर्व दिशेला तर तुम्ही ईशान्य कोपऱ्यात लावू शकतात किंवा उत्तरेला लावलं, पश्चिमेला लावलं तरीही चालतं, पण चुकूनही दक्षिण दिशेला आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही. आता काही जण म्हणतात की उत्तर दिशेला जर कॅलेंडर लावलं तर त्याचं तोंड दक्षिणेकडे होतं, पण हे बघा, उत्तर दिशेला कॅलेंडर चालतं, कारण उत्तर दिशेला कॅलेंडर लावल्यानंतर आपण जेव्हा त्या कॅलेंडरवरच्या तारखा वाचतो तेव्हा आपलं जे तोंड आहे ते उत्तरेकडे होत असतं, त्यामुळे उत्तर दिशा चालते, पण दक्षिण दिशेला, दक्षिण भिंतीला आपल्याला कॅलेंडर लावायचं नाही, ही विशेष काळजी आपल्याला घ्यायची आहे. या व्यतिरिक्त कॅलेंडर लावताना बऱ्याच ठिकाणी असं बघायला मिळतं की आपला जो मुख्य दरवाजा असतो त्याच्या मागे एखादी फळी ठोकलेली असते कपडे वगैरे अडकवण्यासाठी, त्याच ठिकाणी आपण कॅलेंडर ठेवून देतो, पण हे देखील चुकीचं आहे. कॅलेंडर लावण्यासाठी एक छान अशी जागा आपल्याला करायची आहे, प्रॉपर भिंतीवरच आपल्याला ते लावायचं आहे. दरवाजाच्या मागे किंवा अडगळीच्या ठिकाणी आपल्याला हे कॅलेंडर लावायचं नाही, त्यामुळे ही देखील महत्त्वाची काळजी आपल्याला घ्यायची आहे. आता सगळ्यात महत्त्वाची गोष्ट कॅलेंडर लावण्यापूर्वी आपल्याला ती करायची आहे, ती कुठली, तर हे बघा, 1 तारखेला आपण कॅलेंडर लावणार आहोत, पण 1 तारखेलाच आपल्याला कॅलेंडर लावण्यापूर्वी एक खूप महत्त्वाचं काम करायचं आहे, ते असं की आपलं जे जुनं कॅलेंडर आहे ते काढून टाकायचं आहे. आता आपण जुनं कॅलेंडर काढून टाकतो, पण बऱ्याच ठिकाणी काय होतं, जुनं जे कॅलेंडर आहे ना ते आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये जपून ठेवतो, कशालाही ते पानं कामात येतील असा विचार करून आपण ते कॅलेंडर महिनोन महिने घरामध्ये तसंच ठेवतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. हे बघा, तुमचं जेव्हा नवीन कॅलेंडर लागणार आहे तेव्हा जुनं कॅलेंडर तुम्हाला काढून टाकायचं आहे, ते आपल्याला घरामध्ये ठेवायचं नाही. जेव्हा आपण जुनं कॅलेंडर घरामध्ये ठेवतो तेव्हा एक प्रकारची त्याने नकारात्मकता येत असते असं म्हटलं जातं, त्यामुळे ही चूक आपल्याला करायची नाही. आता जुनं कॅलेंडर जर म्हटलं तर काही कॅलेंडरवर देवदेवतांची चित्र लावलेली असतात किंवा नसतीलही तरीही हे कॅलेंडर आपल्याला घंटागाडीत टाकायचं नाही, कचऱ्यामध्ये टाकून द्यायचं नाही, कारण ह्या कॅलेंडरने आपल्याला वर्षभर सगळ्या काही तिथींचं मार्गदर्शन केलेलं असतं. त्यामुळे जर हे कॅलेंडर आपण घंटागाडीत टाकत असू किंवा कचऱ्यामध्ये कुठे टाकून देत असू तर हे कुठेतरी चुकीचं आहे. आणि त्यातली त्यात त्यावर जर देवांची फोटो दिलेली असतील, अर्थात बऱ्याचशा कॅलेंडरवर देवदेवतांची फोटोही दिलेलीच असतात, त्यामुळे अशा प्रकारे जर आपण कचऱ्यामध्ये जर ते टाकलं तर कुठेतरी आपल्या देवदेवतांचा अपमान आपल्याकडून होत असतो. मग आता हे कॅलेंडर टाकायचं कुठे, घरातही ठेवायचं नाही आणि कचऱ्यातही टाकायचं नाही, मग काय करायचं, तर हे बघा, आपल्याला मग हे कॅलेंडर जे आहे ते छान व्यवस्थित गोलाकार करून घ्यायचं आहे, त्याला एखादं रबर लावायचं आहे आणि आपण आपल्या घरातलं जे निर्माल्य साचून ठेवतो ना ते ज्या ठिकाणी टाकतो त्या ठिकाणी त्यासोबतच आपल्याला हे कॅलेंडर टाकून यायचं आहे. इकडे तिकडे न फेकता जर निर्माल्यामध्ये आपण हे कॅलेंडर ठेवलं तर निश्चितच त्याचा अपमानही होत नाही आणि आपण ज्या पद्धतीने निर्माल्याची विल्हेवाट लावतो तशाच पद्धतीने आपल्याकडून ह्या कॅलेंडरची विल्हेवाट लावली जाणार आहे. त्यानंतरची सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे ती अशी की आपलं कॅलेंडर जे आहे ते कॅलेंडरचं जे पान असतं ना ते कधीही कोरं सोडायचं नाही. म्हणजे काय तर अगदी त्यावर आपल्याला खूप काही लिहायचं आहे का तर नाही. हे बघा, आता प्रत्येक कॅलेंडरवर एका कोपऱ्यामध्ये महत्त्वाच्या नोंदी असं लिहिलेलं असतं. त्यामुळे तुमचं जे काही महत्त्वाचं काम असेल किंवा काही तारखा लिहायच्या असतील, महत्त्वाच्या कामांची तुम्हाला नोंदणी करून ठेवायची असेल तर आवर्जून तुम्ही त्या ठिकाणी लिहायचं आहे. म्हणजे काय तर एखादा शब्द का होईना आपला त्या कॅलेंडरवर आला पाहिजे. अशा प्रकारे आपल्याला ते पान कोरं न सोडता, आता समजा जानेवारी महिना आहे, मग जानेवारी महिन्यात जर तुमच्या महत्त्वाच्या काही नोंदी आहे, जसं की सिलेंडर कधी लावलं किंवा कुठलं महत्त्वाची डेट तुम्हाला लक्षात ठेवायची असेल तर त्या ठिकाणची काहीतरी खूण म्हणून आपल्याला त्या ठिकाणी काहीतरी लिहून ठेवायचं आहे. ते पान कोरं सोडायचं नाही एवढंच या ठिकाणी सांगायचं आहे. आता कॅलेंडरच्या बाबतीत काळजी घ्यायची म्हटलं तर काय करायचं, बघा बऱ्याचदा आपण कॅलेंडर खाली काढत असतो. आता काही तिथी बघायची आहे किंवा काही कामानिमित्त आपण कॅलेंडर खाली खाली काढतो आणि वारंवार त्याची जागा बदलतो. तर कॅलेंडरची वर्षभर जागा बदलायची नाही. एका ठिकाणी तुम्ही जागा फिक्स केली ना तर ती जागा कायमस्वरूपी तीच ठेवायची आहे, सारखं सारखं बदलण्याची गरज नाही. कामापुरतं कॅलेंडर काढून घ्यायचं, अगदीच गरज असेल तरच काढायचं. तिथल्या तिथे देखील आपण महत्त्वाच्या गोष्टी बघू शकतो, पण अगदीच काढण्याची वेळ आली तर ते काढल्यानंतर पुन्हा जागेवर ठेवण्याची जबाबदारी देखील आपल्याला पाळायची आहे. त्यामुळे कॅलेंडरची जागा फिक्स करून घ्या आणि अशा पद्धतीने कॅलेंडरची जर हेळसांड आपण केली तर त्याचा नकारात्मक परिणाम आपल्यावरच होत असतो. त्यामुळे आपल्याला कॅलेंडरची योग्य ती काळजी देखील घ्यायची आहे आणि अशा प्रकारे कॅलेंडरच्या बाबतीत जे काही नियम आहे ते आपल्याला पाळायचे आहे. तर स्वामी भक्त हो, या व्हिडिओमध्ये तुम्हाला दिशा समजली आहे. कॅलेंडर घरात आणण्यापूर्वी आपल्याला काय काळजी घ्यायची किंवा कधी खरेदी करायचं, काय करायचं, जुन्या कॅलेंडरचं काय करायचं यासंबंधी सगळी काही माहिती मिळालेली आहे. तरीही हा व्हिडिओ तुम्हाला उपयुक्त ठरेल अशी मी आशा करते आणि आजचा व्हिडिओ या ठिकाणी थांबवते. तर तुम्हाला माहिती कशी वाटली हे कमेंट करून नक्की कळवा. जर या बाबतीत तुम्हाला काही शंका वाटत असेल तर ते देखील तुम्ही कमेंट करून विचारू शकतात. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत रहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.